नमस्कार, जय भीम. दिनांक 29/5/2024 रोजी महाड या ठिकाणी माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब यांनी जे मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे त्यांचा मला सार्थ अभिमान आहे. अनावधानाने त्या ठिकाणी काही घटना झाली, ती चुकून झाली नाही. मोठ्या मनाने बाबासाहेबांच्या विचारांना या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवादी कट्टर कोणी नेता असेल तर ते आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब आहेत. त्यांच्याकडून अनावधानाने ती घटना झाली, ठीक आहे, त्यांनी त्या ठिकाणी माफी मागितली, बाबासाहेबांच्या चरणी ते विलीन झाले. पण जी मनुस्मृती या शालेय पाठ्यपुस्तकामध्ये हे राज्य सरकार, हे भाजपा सरकार आणू पाहत आहे, ते सोडून या ठिकाणी फक्त एक जी चूक झाली ती चूक घेऊन या महाराष्ट्रामध्ये BJP सरकार जे आंदोलनं करतायत, मोर्चे काढतायत, झोडूमारो आंदोलन करतायत, ज्या राज्यपालाने मा सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल एकदम खालच्या पातळीवर जाऊन ज्या वेळेस महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले छोटे छोटे असतील, त्यांचं जेव्हा लग्न झालं तेव्हा ते असे असे काय ते काय बोलत असतील, काय करत असतील. राज्यपाल भाजपाचे, तेव्हा त्यांना कोण बोललं नाही, तेव्हा त्यांनी माफी मागितली नाही. चंद्रकांत पाटील यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला, त्यांनी माफी मागितली नाही. हे वारंवार भाजपा सरकार ह्या महाराष्ट्रातल्या महापुरुषाचा सतत अपमान करत आलेले आहे. ते भाजपा सरकार आज माननीय आव्हाड साहेबांच्या विरोधात आंदोलन करतायत, तर काय ते बाबासाहेबांचा त्या ठिकाणी फोटो होता, त्यांचं लक्ष नाही गेलं, तो चुकून फाटला गेला, त्याच्यासाठी अख्ख्या आंबेडकरवादी सर्वांची त्यांनी माफी मागितलेली आहे. दिनांक 1 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता मुंबई विभागीय राष्ट्रवादी युवक काँग्रेस उत्तर पश्चिम जिल्ह्याच्या वतीने जोगेश्वरी पूर्व रेल्वे स्टेशन ह्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी. आणि ज्या शालेय पाठ्यपुस्तकामध्ये जे मनुस्मृतीचं जे श्लोक आणण्याचा ज्यांनी प्रयत्न केला त्या राज्य सरकारच्या विरोधात देखील त्या ठिकाणी घोषणा देण्यात येणार आहे आणि मनुस्मृतीचं त्या ठिकाणी दहन करण्यात येणार आहे. ज्या मनुस्मृतीने महिलांचा अपमान केला, महिला ह्या पायघालच्या चप्पल आहेत, त्यांना डोक्यावर घेऊ नका. आणि असे श्लोक, असे ग्रंथ, असे विचारधारा हे भाजपा सरकार या मनुस्मृतीच्या माध्यमातून शालेय पुस्तकामध्ये आणू पाहता, हे कुठे आम्ही कदापि होऊ देणार नाही. आमचा जीव गेला तरी हरकत नाही. मित्रांनो, मोठ्या संख्येने उत्तर पश्चिम जिल्ह्यातील माझे सर्व युवक, तालुका अध्यक्ष, वॉर्ड अध्यक्ष, मुंबई विभागीय राष्ट्रवादी फादर बॉडीचे सर्व माझे वरिष्ठ नेतागण यांना मी विनंती करतो की 1 तारखेला, 1 जून रोजी सकाळी 11 वाजता जोगेश्वरी पूर्व रेल्वे स्टेशन या ठिकाणी मनुस्मृतीचं आपल्याला मोठ्या प्रमाणात दहन करायचं आहे. ही मनुस्मृती परत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये कोणी आणण्याचा प्रयत्न करू नये, याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन ही मनुस्मृती 1927 साली माननीय महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दहन केली होती. ती मनुस्मृती आणून माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान या ठिकाणी करण्याचे जी लोक प्रयत्न करत आहेत, ह्या लोकांच्या विरोधात आपल्याला तीव्र मोठ्या शक्तीने या ठिकाणी उभं राहावं लागेल आणि ह्या मनुस्मृतीचं मोठ्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी आपण दहन करावं, एवढंच या लाईव्हच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.